मित्रांनो, खूप आनंदाची बातमी आहे. सामान्य प्रशासन विभागामार्फत मित्रांनो नवीन सरळ सेवा भरती जाहीर झालेली आहे. वेतन पण चांगलं आहे, 25,500 प्रति महिना एवढं वेतन असणार आहे. महिलांनी तर आवर्जून भरायचं मित्रांनो, कारण त्यांना माहिती 30% जागा आरक्षित असतात. सोबत एक सर्व्हिसमॅन लोकांना सुद्धा असतात मित्रांनो, प्रकल्पग्रस्त असतात, दिव्यांग व्यक्ती सगळ्यांनाच या ठिकाणी आरक्षण असतं. त्यामुळं अशा व्यक्तीने तर आवर्जून या संधीचा लाभ घ्यायचा आहे. पात्रता काय आहे, वयोमर्यादा, अभ्यासक्रम संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आजपासून ऑनलाईन अर्ज सुद्धा सुरू झालेले आहेत आणि यापूर्वी सुद्धा मित्रांनो रेल्वेमध्ये भरपूर जागा आलेल्या आहेत, DCC बँकेमध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. त्यामुळे त्याही जाहिराती जर तुम्ही पाहिल्या नसतील तर या व्हिडिओच्या नावावरती फक्त क्लिक करा, खाली तुम्हाला सर्व सध्या चालू असलेल्या जाहिराती तुम्हाला पाहता येतील. त्याची लिंक मी सर्व डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तर त्यासुद्धा आवर्जून पहा. आणि सर्वांचा मित्रांनो मला आता स्टडी करण्यासाठी कुठंही धावाधाव पळापळ करायची गरज नाही, ऑल इन वन एकाच प्लॅटफॉर्ममध्ये. हो मित्रांनो, रेल्वे भरतीची पण मराठीतून तयारी, मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारले ते तुम्हाला दिलेले आहेत. सरळ सेवा सगळ्याच आल्या या ठिकाणी, तलाठी भरती आली, ZP भरती आली, महानगरपालिका भरती आली, ह्या सगळ्या भरत्या मित्रांनो फक्त 299मध्ये आता कव्हर होत आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव प्लॅटफॉर्म आहे की एवढं सगळं कंटेंट, क्वालिटी कंटेंट एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला देत आहे. कारण मित्रांनो याची ओरिजिनल फी जर बघितलं 1999 आहे, परंतु प्रत्येक विद्यार्थ्याला ज्याला इच्छुक आहे त्याला वाटावं की मी भरू शकतो, मी याला जॉईन होऊ शकतो, एक वर्षासाठी फक्त 299 मित्रांनो या ठिकाणी आपण एवढीशी कमी फी ठेवलेली आहे, जेणेकरून कुणालाही असं वाटू नये की यार मी फी भरू शकत नाही, त्यामुळे मित्रांनो जॉईन होऊ शका असं कुणाच्याही मनामध्ये येऊ नये म्हणून एवढी मर्यादित काळासाठी मित्रांनो ही ऑफर ठेवलेली आहे. तर याचा तात्काळ तुम्ही लाभ घ्यायचा आहे. रेल्वे भरतीचे मॅथ, रिजनिंग, GK, GS सर्व तुम्हाला नोट्स पण दिल्या जातील, टेस्टला आहे, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, असं सरळ सेवा भरतीसुद्धा मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK भेटणार आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे. त्यामुळे या ऑफरचा नक्की लाभ घ्या मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन व्हायचं आहे फक्त 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि पेमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जातं. रेल्वे भरती मुद्दा मी जोर एवढ्यासाठी देतो की कारण रेल्वेच्या भरपूर साऱ्या मित्रांनो या ठिकाणी भरत्या येत आहेत. तुम्हाला जर माहीत नसेल की मी 10वी 12वी ग्रॅज्युएशन कोणत्या भरतीसाठी पात्र आहे तर बिंदास तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. परंतु अट एवढीच आहे की अगोदर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा मित्रांनो, कारण या ठिकाणी जर बघितलं तर रेल्वेने त्यांचं वार्षिक कॅलेंडर ऑलरेडी जाहीर केलेलं आहे. जानेवारी ते डिसेंबरपर्यंत कोणकोणत्या भरत्या येणार आहे, निम्म्यापेक्षा जास्त भरत्या ऑलरेडी येऊन गेलेल्या आहेत. तुम्ही कदाचित फॉर्म भरायचा राहून गेला असाल मित्रांनो. ELP, technician, RPF या सगळ्या भरत्या ऑलरेडी काय झालेल्या आहेत, भरून झालेल्या आहेत. आता ज्या राहिलेल्या आहेत त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. आता मित्रांनो या ठिकाणी जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर यामध्ये मित्रांनो NTPC असेल, ग्रुप D असेल, ओके, यांच्या भरत्या या ठिकाणी येणार आहेत आणि ऑलरेडी याच्या फॉर्म भरणं चालू आहे. ज्युनियर इंजिनिअरिंग पॅरामेडिकल कॅटेगरी कोण कोण पात्र आहेत डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. नक्की मित्रांनो काय करायचं आहे, पात्र असाल तर त्याचा फॉर्म भरा. संपूर्ण अभ्यासक्रम तर तुम्हाला मराठीतून कुठं शोधाशोध करायची गरज नाही, कारण मार्केटमध्ये जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी दिशाभूल करणारं मटेरियलसुद्धा असू शकतं, परंतु आपलं या ठिकाणी दिशाभूल करणार नाही. हे कशावरून, तर प्रत्येक घटक मित्रांनो विथ प्रूफ तुम्हाला दिलेला आहे की कोणत्या घटकावरती कसा प्रश्न कोणत्या परीक्षेला कोणत्या शिफ्टला तुम्हाला विचारलेला आहे, ते सर्व तुम्हाला विथ प्रूफ दिलं जातं की हा प्रश्न NTPCला विचारलेला आहे, एवढ्या एवढ्या तारखेला विचारलेला आहे, ह्या ह्या शिफ्टला विचारलेला आहे. त्यामुळे कुठेही मित्रांनो दिशाभूल करणारा या ठिकाणी कोणताही पार्ट असणार नाही. आणि विशेष म्हणजे याच्या तुम्हाला नोट्स पण दिल्या जातात PDF स्वरूपामध्ये, लाईव्ह क्लास आहे, रेकॉर्डेड क्लास आहे. ओके, हे सगळं कंटेंट तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आहे, सगळं कंटेंट फक्त आणि फक्त 299 मध्ये दिलं जातं. सोबतच सरळ सेवा भरतीचं सुद्धा कंटेंट मित्रांनो, आज जी जाहिरात आपण पाहणार आहोत त्याचं सुद्धा कंटेंट तुम्हाला याच फीमध्ये दिलं जाणार आहे. त्यामुळे नक्की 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 तुम्ही या ऑफर निघून जाण्याच्या अगोदर लाभ घ्यायचा आहे. चला तर मग आजची जाहिरात या ठिकाणी पाहूया मित्रांनो. सामान्य प्रशासन विभाग, सामान्य प्रशासन विभागामार्फत ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो. बृहन्मुंबई महानगरपालिका या महापालिकेमध्ये सामान्य प्रशासन विभागामार्फत ही जाहिरात आलेली आहे. आता ही जाहिरात जी आहे कार्यकारी सहाय्यकसाठी आलेली आहे, परंतु कार्यकारी सहाय्यकचं पहिलं नाव जे होतं ते लिपिक असं नाव होतं. लिपिक पदासाठी ही जाहिरात आलेली आहे. ओके, मग कोण कोण पात्र आहे, काय काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि जसं मी थंबनेलवरती पाहिलेलं होतं, कारण विद्यार्थी विचारतात सर पेमेंट किती आहे, कारण ऑलरेडी काही विद्यार्थी एखाद्या जॉबवरती असतात आणि त्यानंतर त्यांना वाटतं की हा जॉब मी सोडू का, कारण तिथं किती पेमेंट भेटेल. तर या ठिकाणी पेमेंटसुद्धा या ठिकाणी चांगलं आहे मित्रांनो. जवळपास सुरुवातीचं पेमेंट 25,500, म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं ते 25,500 ते 81,000पर्यंत या ठिकाणी तुमची रेंज असणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला 25,500 एवढं या ठिकाणी पेमेंट भेटणार आहे. आणि एकूण जागा जर बघितलं तर जागा पण चांगल्या आहेत मित्रांनो. गट कच्या जागा आहेत या ठिकाणी आपण बघू शकता, जवळपास 1846 एवढ्या टोटल जागा आहेत. किती? 1846 गट क हे पद असणार आहे. सरळ सेवा पद्धतीने ही रिक्त पदं या ठिकाणी भरायची आहेत. कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत त्याचा सुद्धा या ठिकाणी तपशील त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओके, हे सगळं NTC, NTD, NT, okay, हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी किती आहेत हे सगळं दिले. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी समांतर सामाजिक आरक्षणसुद्धा दिलेलं आहे. मी जसं की सांगितलं की महिलांना या ठिकाणी 30% असतात, माजी सैनिकला 15% आरक्षण दिलेलं आहे, प्रकल्पग्रस्तांना 5% दिलं आहे, भूकंपग्रस्तांना 2% दिलं आहे, खेळाडूंना या ठिकाणी 5 दिलेला आहे, अंशकालीन पदवीधर जे आहेत सुशिक्षित बेरोजगार त्यांना 10% दिलेला आहे. आणि एकूण जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी आपल्याला बघू शकता मित्रांनो तर 1846 एवढी या ठिकाणी जागा आहेत. अनाथ मुलांसाठी 18 पदं या ठिकाणी आरक्षित आहेत. दिव्यांगासाठी 4% आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आरक्षण पण सर्वांसाठी या ठिकाणी आहे. दिव्यांग म्हणजे कोण कोण आहेत, दिव्यांगाचे प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. तर जे या ठिकाणी अधिक माहिती पाहू इच्छितात तर ही जाहिरात मी आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती पण टाकतो आहे. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक देतोय, तर तिथून सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी सविस्तर कोण कोण पात्र आहे, ओके, म्हणजे आरक्षण कोण कोण घेऊ शकतं काय आहे ते या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे. आता आपण बघूया की बाबा शैक्षणिक पात्रता काय आहे. ओके, शैक्षणिक पात्रता लिपिक या पदासाठी तर उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा असं सांगितलं. म्हणजे असं नाही की परत त्यांनी 2 विषय राहिले, परत त्यांनी सोडवले, परत 2 विषय राहिले, ओके, असं नसावा. पहिल्याच प्रयत्नामध्ये त्यांनी काय केली पाहिजे, 10वी पास असला पाहिजे, पहिली ही अट आहे. दुसरी अट काय दिली त्यांनी बघा, दुसरी अट काय दिली, पहिली अट आपण पाहिली की 10वी पास पाहिजे. दुसरी अट काय दिली तर उमेदवार हा काय पाहिजे मित्रांनो, तर कोणत्याही शाखेतला, ओके, कॉमर्स, सायन्स, आर्ट्स या कोणत्याही शाखेतला मित्रांनो काय पदवीधर असावा, म्हणजे ग्रॅज्युएट असावा, 45% त्याला मार्क असावेत. किती, 45% मार्क असावेत. किंवा ओके, किंवा हे 10वी तर पाहिजेच, किंवा जर ग्रॅज्युएट नसेल तर काय सांगितलं, ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठात सत्र पद्धत अवलंबली जात असेल त्या विद्यापीठात उमेदवाराची टक्केवारी खालील गणण्यात येऊन सदर टक्केवारी 45%, म्हणजे ज्या ठिकाणी ग्रेड सिस्टम असते तर त्या ग्रेड सिस्टम पद्धतीने सुद्धा 45% व्हायला पाहिजेत. मग त्या ग्रेडचं या ठिकाणी कसं पण पर्सेंटेजमध्ये रूपांतर करायचं तर या ठिकाणी तुम्हाला याचे सविस्तर या ठिकाणी मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना हे माहिती असेल, नसेल तर ही PDF तुम्ही पाहू शकता डिटेलमध्ये, ठीक आहे, टेलिग्रामवर टाकतोय. उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणाचे मराठी आणि 100 गुणाची इंग्रजी, म्हणजे तुम्हाला 10वीला काय पाहिजे मित्रांनो, तर 10वीला तुम्हाला मराठी विषय पाहिजे 100 मार्काचा. ओके, आपल्या सर्वांना होता 100 पैकी तुम्हाला मग कितीही पडलेले असू द्या, ओके, 35, 50, 75 किती असू द्या, ओके, आणि 100 गुणाचा इंग्लिशला पण किती पण पडलेले असू द्या, फक्त तो एकूण मार्क किती पाहिजे होते त्या पेपरचे 100 मार्क, ठीक आहे. मग 100 तर प्रत्येकाला 100 पैकी पेपर होतेच आपल्याला मराठी आणि इंग्रजी, तर ते पाहिजे आहे, लक्षात ठेवा. म्हणजे इथे UP बिहारवाले भरू शकण्याचा प्रश्नच नाही, कारण त्यांना काय मराठी असतो का 10वीला नसतो, त्यामुळं फक्त महाराष्ट्रातीलच इथं विद्यार्थी भरू शकतात असा याचा अर्थ होतो. आता बघा, लिपिक पदाचा आहे म्हटल्यावरती टायपिंग तर असायच पाहिजे हो मित्रांनो. मग उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी आणि मराठी टायपिंग, ओके, टंकलेखन याचे किमान कमीत कमी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावं, टायपिंग सर्टिफिकेट, ओके, इंग्लिश किंवा मराठी, इंग्लिश व मराठी म्हटले किंवा नाही म्हटलं बघा, हे महत्त्वाचं असतं, किंवा आणि व यामध्ये खूप अर्थ असतो. इंग्लिश आणि मराठी दोन्ही पण पाहिजे मित्रांनो, कमीत कमी 30 शब्द प्रति मिनिट एवढ्या वेगाचं तुमच्याकडे काय पाहिजे आहे, सर्टिफिकेट पाहिजे आहे. ओके, म्हणजे ज्यांचं टायपिंग झालं त्यांच्यासाठी खूप छान संधी आले, त्यामुळं तुम्हीसुद्धा मित्रांनो टायपिंग केलं नसेल तर करून घ्या, कारण टायपिंगवर भरपूर संधी असतात. तुमचं वय असेल समजा आता 18-20 वय असेल, म्हणजे अजून तुम्हाला भरपूर संधी असतात ते, ओके, पुढं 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 पुढं, ठीक आहे, भले 22, 23, 25 किती वय असू दे, इच्छा असेल तर काही शक्य अशक्य नाही मित्रांनो. त्यामुळे टायपिंग केलं काय होतं, अशा लिपिक पदाच्या भरपूर ज्या जाहिरात येतात ज्याला टायपिंग अनिवार्य असतं तर त्याला तुम्हाला काय होतं मित्रांनो, भरता येतं. मग आता इथं वय किती आहे मित्रांनो, वय जर आपण बघितलं तर जे सगळ्या सरळ सेवेला असतं तेवढंच आहे. जसं खुल्या प्रवर्गाला 18 ते 38 वर्ष आहे, मागास प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. सविस्तर चार्ट पण त्यांनी दिलेला आहे आरक्षणानुसार. बघा, खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वय या ठिकाणी दिलेलं आहे, त्यानंतर मागास प्रवर्गासाठी 18 ते 43 आहे. माजी सैनिकांनी त्यांनी सशस्त्र दलात केलेली सेवा अधिक 3 वर्ष कमाल वयोमर्यादा म्हणजे या ठिकाणी 45 वर्षापर्यंत या ठिकाणी दिलेले आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी माजी सैनिक म्हणजे ते दिव्यांग उमेदवार आहेत माजी सैनिकमध्ये, तर त्यांच्यासाठी 45 वय दिलेलं आहे. प्रकल्पग्रस्तासाठी मित्रांनो 45 आहे, भूकंपग्रस्तासाठी 45 आहे, खेळाडूंसाठी जर बघितलं तर 43 वर्ष दिलेलं आहे. त्यानंतर अंशकालीन पदवीधर जे आहेत त्यांच्यासाठी 55 वर्ष दिलेले आहे. अनाथ उमेदवारांसाठी 43 दिलेले आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी 45 दिलेलं आहे. स्वातंत्र्य सैनिकाचे जर पाल्य असतील, मुलं असतील तर त्यांच्यासाठी काय केलेलं आहे, 45 वय या ठिकाणी दिलेलं आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आता यामध्ये सगळ्यात मोठा बदल जो केलेला आहे मित्रांनो यांनी, तर काय केलेलं आहे, तर पहिलं जे या ठिकाणी तुम्हाला सरसकट 100 प्रश्न 100 मार्क दिले जात होते, परंतु आता कसं केलेलं आहे की बाबा त्यांनी इथं लिहिलेलं आहे, मी संपूर्ण या ठिकाणी जाहिरात वाचलेली, तर त्यांनी काय केलेलं आहे तर बघा हे 25 प्रश्न सुरुवातीला येणार, त्याला ठराविक वेळ त्यांनी दिलेला आहे. त्या वेळ संपल्यानंतर लगेच तुमचा दुसरा सेक्शन चालू होणार, त्यानंतर मग तो वेळ संपल्यानंतरच या ठिकाणी तिसरा सेक्शन चालू होणार, त्यानंतरच या ठिकाणी चौथा सेक्शन चालू होणार. असं त्यांनी टप्पे टप्पे केलेलं आहे. पारदर्शकता आणण्यासाठी हा प्रयोग पहिल्यांदाच यांनी अवलंबलेला आहे सरळ सेवेमध्ये. या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे दिलेलं पण आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता या परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिका विविध कालमर्यादित गटामध्ये विभागलेले आहेत, म्हणजे divided into multiple time bounds group केलेला आहे. ओके, मग या ठिकाणी जर बघितलं तर प्रश्नपत्रिकेत 4 कालमर्यादा असतात, ABCD असं 4 गट केलेले आहेत. प्रत्येक ह्याच्यामध्ये 25-25 प्रश्न आहेत. आता मी सांगितलं 25-25 असं प्रश्न असणार, 25 25 25 असे प्रश्न असणार आहेत. ओके, आणि या प्रत्येकासाठी 25 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. याला 25 मिनिटं, मग हे 25 मिनिटं संपली की लगेच दुसरा ॲटोमॅटिक चालू होणार घटक, ह्याला 25 मिनिटं, तो झाला की इथं 25 मिनिटं चालू होणार, इथं 25, म्हणजे 100 मिनिटं याला वेळ दिलेला आहे. 100 प्रश्न 100 मिनिटं वेळ दिलेला आहे. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील विभागात जाता येणार नाही. ओके, असं पण या ठिकाणी सांगितलं आहे. उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नाचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांना प्रतिसाद बदल, म्हणजे एकदा का तुम्ही इथून दुसरीकडे आला की इथल्या 25 मार्कामध्ये तुम्हाला काही परत वाटलं तरी बदल करू शकत नाही. तुम्हाला वाटलं नाही नाही माझा 2 ऑप्शन बरोबर होता, मला आता तिसरा ऑप्शन द्यायचा आहे, तर तसं चालणार नाही. एकदा कंप्लीट झाला की झाला. ओके, म्हणजे एक एक 1 बाय 1 असं सेक्शन त्यांनी केलेलं आहे. मराठी व्याकरण झालं 25 की लगेच इंग्रजी व्याकरण, लगेच गणित बुद्धिमत्ता, लगेच GK. Okay, असं 25-25 टप्पे केलेले आहेत. असं नाही की तुम्हाला वाटलं गणित सोडवायचं आहे, परत मधातच वाटलं की दुसऱ्या मिनिटाला की नाही आता मराठी सोडवतो, असं नाही. आधी गणित तर गणितच कंप्लीट करायचं. गणित झाल्यावर लगेच काय दुसरा जो विषय येईल मराठी व्याकरण, तो झाल्यानंतरच इंग्रजी व्याकरण, तो झाल्यानंतर GK, असं त्यांनी काय केलेलं आहे या ठिकाणी गट केलेले आहेत. तर या ठिकाणी एकदम डिटेलमध्ये त्यांनी दिलेलं आहे कसं असणार आहे. तर आत्ता मी तुम्हाला सांगितलं की मराठी व्याकरण झालं की इंग्रजी, पण तसं पण नाही, त्याच्यात थोडं पुढं जाऊन त्यांनी अजून डिटेलमध्ये दिलं मित्रांनो. तर या ठिकाणी बघा हे पाहिजे राहिलं होतं. तर जसं की त्यांनी काय केलं आहे, असं नाही की एक एक घटक एक एक घटक पूर्ण करायचं असं नाही दिलं. एका घटकातले 6-6 प्रश्न या ठिकाणी निवडलेले आहेत, 6 प्रश्न, 6 प्रश्न, 7 प्रश्न. ओके, असे परत या ठिकाणी 6 प्रश्न, 6 प्रश्न, 7 प्रश्न, 6 प्रश्न, म्हणजे असे काय केलेत 25-25 प्रश्न एका एका 25 प्रश्नाच्या बंचमध्ये सगळ्याचेच थोडे थोडे प्रश्न दिलेत. मग इथं 25 मिनिटं वेळ हा झाला की लगेच ऑटोमॅटिक दुसरा चालू होणार, इथं परत 25 सगळ्याचे थोडे थोडे प्रश्न, हे 25 कंप्लीट झाले की पुढचा गट चालू होणार. ओके, हे लगेच या ठिकाणी चालू होणार, हे झालं की हे चालू होणार. म्हणजे ह्यांनी एक जबरदस्त अशी पॅटर्न राबवलेला आहे जेणेकरून पारदर्शकता येण्यासाठी हे खूप उपयुक्त असेल असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. तर नक्कीच मित्रांनो, या पद्धतीने राबवल्यामुळं कॉपी वगैरे असे प्रकार चालणार नाहीत असं यातून दिसून येत आहे. तर या ठिकाणी परीक्षाचा जो दिनांक आहे, ओके, म्हणजे अर्ज करण्याचा जो दिनांक आहे तो कधीपासून कधीपर्यंत आहे तर या ठिकाणी आपण बघू शकता. तर आजपासून अर्ज सुरू झालेले आहेत, आजपासून सुरू झालेले आहेत. तर 9/9/2024 पर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. म्हणजे वेळ जास्त दिलेला नाही, त्यामुळं हा जो काही 19-20 दिवस वेळ दिला तर त्या दिवसामध्ये आपण अर्ज करायचा आहे. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी ठेवलेली आहे मित्रांनो. ओके, म्हणजे खूप सारी फी ठेवलेली आहे, एवढी नाही फी ठेवायला पाहिजे, परंतु आता हे लोक खूप फी ठेवतात. ओके, तसं रेल्वे चांगलं आहे, मी पुन्हा सांगतो की कारण रेल्वेला तुमची फी कमी असते आणि ती पण फी तुमची रेल्वे रिफंड करतं. तुम्ही पेपरला जाऊन बसला तरी पैसे तुमचे रिटर्न केले जातात. हे त्या बाबतीत रेल्वे मला खूप छान वाटतं रेल्वेच्या परीक्षा. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये या ठिकाणी ठेवलेला आहे. प्लस या ठिकाणी GST पण त्यांनी लावलेला आहे, म्हणजे अजून तुम्हाला त्याच्यापेक्षा पण जास्तच ॲक्च्युअल फी पडणार, यामध्ये काही शंका नाही. तर या ठिकाणी मी तुम्हाला वयोमर्यादा सांगितलं, अभ्यासक्रम सांगितलं, पात्रता सांगितलं, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जवळपास सगळी माहिती सांगितलेली आहे. तर पात्र असाल तर नक्की तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आणि याच्यात तयारीसाठी मित्रांनो आपला जी बॅच आहे तर ही बॅचसुद्धा अवश्य जॉईन करा. रेल्वेच्या भरपूर संधी आहेत, कोणकोणत्या संधी आहेत ते पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेले आहेत वेगवेगळ्या भरत्यांचे, तर त्या भरत्या तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. अजून काही तुम्हाला शंका असतील तर दिलेल्या स्क्रीनवरचा नंबर आहे त्याच्यावरती कॉल करू शकता. ओके, आणि बॅच अवश्य जॉईन करा, कारण लवकरच ही फी कधीही कोणत्याही क्षणी 1999 होईल. त्याच्या अगोदर फक्त 299ची जी ऑफर दिलेली आहे तर त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. Live plus recorded class. Video माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.